नमस्कार, आज आपण इथे मस्त चमचमीत अशी सोयाबीन खिमा रेसिपी पाहणार आहोत. जे कोणी सोयाबीन खात नसेल अगदी ते सुद्धा ह्या रेसिपी केल्यानंतर खायला सुरुवात करतील. खूपच मस्त आणि जबरदस्त आपली रेसिपी इथे बनवून तयार झालेली आहे. तर ही रेसिपी कशी बनवायची आहे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी शंभर ग्रॅम सोयाबीन घेतलेलं आहे. अशा पद्धतीने सर्वात अगोदर आपण याला शिजवून घेऊयात. तर शिजवण्यासाठी कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आणि पाण्याला छान उकळी आली की सोयाबीन त्यामध्ये टाकून शिजवून घ्यायचे. सोयाबीन टाकल्यानंतर यामध्ये चमचाभर मीठ घालायचे, जेणेकरून सोयाबीनला व्यवस्थित हे मीठ लागेल आणि सोयाबीनला सुद्धा चव येईल. तर आता याला एक उकळी येऊ देऊयात आणि याला पाच मिनिटे छान शिजवून घ्यायचे. तर हे बघा, आपली इथे सोयाबीन छान शिजलेली आहे. आता आपण याला गाळून घ्यायचं आहे, यातील पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि याला त्याच कढईमध्ये टाकून घेऊयात आणि यानंतर यामध्ये थंड पाणी घालून व्यवस्थित यातील पाणी काढून घ्यायचे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण यातील पूर्ण पाणी काढून घेणार आहोत, जेणेकरून यामध्ये पाणी राहणार नाही आणि चॉप आपलं व्यवस्थित होईल. तर इथे मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण याला बारीक करून घेणार आहोत. तर याला मिक्सरच्या भांड्यात न टाकता आपण चॉपरमध्ये एकसारखं बारीक करून घेऊयात. मिक्सरमध्ये थोडंसं जास्त बारीक होतं, त्यामुळे चॉपरमध्ये एकसारखं खिम्यासारखं बारीक करायचं आहे. तर हे बघा, खूप मस्त आपलं इथे सोयाबीन चॉप झालेलं आहे. तर इथे आपण सर्व सोयाबीन व्यवस्थित चॉप करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकसारखं असं बारीक झालेलं आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर इथे मी पाच चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. याला थोडंसं जास्त प्रमाणात तेल टाकलंय. तेल गरम झालं की यामध्ये काही खडे मसाले टाकायचं आहे. तेजपान दोन, इलायची एक, काळी मिरे तीन, त्यानंतर दालचिनीचा तुकडा आणि थोडंसं जिरं. हे खडे मसाले व्यवस्थित तडकले की त्यामध्ये एक बारीक चिरलेला छान कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान बारीक करून घ्यायचा आहे आणि छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. कांदा परतत असताना थोडंसं मीठ टाकायचं आहे, जेणेकरून कांदा हा लवकर लालसर होईल. तर हे बघा, आपला कांदा इथे छान लालसर झालेला आहे. त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे एक टेबलस्पून आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करायचे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालून घ्यायचे. छान व्यवस्थित याला शिजवून घ्यायचे. टोमॅटो छान गळतील असं आपण याला शिजवून घेऊयात. तर झाकण ठेवून याला दोन मिनिटे होऊ द्यायचे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपले टोमॅटो इथे छान शिजल्या गेलेले आहेत. आता आपण यात काही मसाले टाकून घेऊयात. तर हळद टाकायची आहे वन फोर टीस्पून, लाल मिरची चवीनुसार टाकायची आहे. तर इथे मी दोन टेबलस्पून लाल मिरची टाकलेली आहे. त्यानंतर धना पावडर एक टेबलस्पून, त्यानंतर जिरेपूड घालायची आहे एक टेबलस्पून. आता हे मसाले व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने याला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
हे बघा, एखादा मिनिट याला परतून घ्यायचं आहे. तर गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि हे मसाले व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. छान याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण यामध्ये यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित या मसाल्याला शिजवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आपण या अगोदर कांद्यामध्ये मीठ घालून घेतलेलं होतं, तर थोडंसं आणखीन यामध्ये मीठ ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. आता यावरती झाकण ठेवून दोन मिनिटे शिजवून घेऊयात. तर हे बघा, आपल्या मसाल्याला छान असं इथे तेल सुटलेलं आहे. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण चॉप केलेले सोयाबीन टाकून घ्यायचे. टाकल्यानंतर आता याला सुद्धा व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करायचे. व्यवस्थित सर्व बाजूंनी मसाला लागेल अशा पद्धतीने आपण याला मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, हे व्यवस्थित मिक्स करत असताना यामध्ये कपभर पाणी घालून घ्यायचे अशा पद्धतीने आणि त्यानंतर पुन्हा एकदा याला मिक्स करायचं आहे. तर हे बघा, इथे आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा यामध्ये कपभर परतून पाणी टाकायचं आहे. यामध्ये ज्यावेळेस आपण पाणी टाकतो ते पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स झालं की आपण गॅसचा फ्लेम हा कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर याला पंधरा मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि आपला सोयाबीन खिमा बनवून इथे तयार झालेला आहे. वरतून आपण थोडीशी फ्रेश कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर किचन किंग मसाला घालून घेऊयात एक टेबलस्पून. त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण यावरती घालून घेणार आहोत कसुरी मेथी, त्यामुळे आपल्या खिम्याला खूप मस्त भन्नाट अशी चव येते. तर ती यावरती थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं. तुम्ही पाहू शकता, खूपच मस्त सोयाबीन खिमा बनवून आपला इथे तयार झालेला आहे. दिसतानाही अगदी चमचमीत असा दिसत आहे, तसाच खायला अगदी भन्नाट आपली ही रेसिपी इथे बनलेली आहे. तर हे बघा, मस्त आपली रेसिपी बनवून इथे तयार झालेली आहे. तर यावरती आपण काही अद्रकाचे काप आणि हिरवी मिरचीचे काप टाकून घेणार आहोत, त्यामुळे आणखीन जास्त आपल्या खिम्याला चव येते आणि यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. खूपच मस्त चमचमीत आपला सोयाबीन खिमा बनवून इथे तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा हा सोयाबीन खिमा घरी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि जर तुम्हाला माझ्या अशा छान नवीन रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओबरोबर.